नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण अतिशय पौष्टिक चविष्ट असं पालकचं सूप बनवतोय. तर बाहेर पाऊस पडत असेल आणि ताटामध्ये असं गरमागरम सूप असेल तर प्यायला मजा येते. हे सूप करायला खूप सोपं आहे, अगदी झटपट तयार होतं आणि लागणारं सगळं साहित्य घरात नेहमीच उपलब्ध असतं. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. पालकाचं सूप करण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची पालकची जुडी घेऊन त्याला आधी निवडून नंतर धुवून घेतलं आणि मग अशा पद्धतीने चिरून घेतलंय. फार याला बारीक करायची गरज नाही, अशा पद्धतीने थोडं मोठं लांब लांब मी चिरून घेतलंय. आता हा पालक आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा बटर घातलंय. बटर असेल तर घाला, नाहीतर तूप वापरलं तरी चालेल. एक तमालपत्र घेतलं आहे ते तोडून घालूया आणि अर्धा मिनिटच परतून घ्यायचंय. आता कांदा घालायचा आहे, तर एक कांदा बारीक चिरून घेतलाय, याला बटरवर परतून घेऊया. फार तांबूस करायचं नाही, गुलाबी रंगावर हा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतून झाला की 1 चमचा मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे ते घालूया. तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता, पण हे सूप हेल्दी बनवायचं आहे म्हणून मी इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे. मंद गॅसवर हे आता भाजून घेऊया. थोडंसं असं हे पीठ भाजून घेतलं म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो. तर हे पीठ आता भाजून झालेलं आहे. यामध्ये आता चिरून घेतलेला पालक घालूया आणि सगळं एकत्र करून घ्यायचंय. हा पालक आपल्याला फक्त 2 मिनिटच परतून घ्यायचा आहे. फार जर आपण याला परतलं तर याचा रंग बदलेल, पालक थोडासा काळपट होईल. तर आता 2 मिनिट झाली आहे, लगेच मी गॅस बंद केलाय. हा पालक आता खाली काढून घेऊया आणि थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर मग एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर हे जे तमालपत्र आहे ते काढून टाकायचं आहे, कारण याचा स्वाद या पालकामध्ये उतरलेला आहे. हे जर आपण असंच ठेवलं तर याची कचकच सूप पिताना लागेल. आता गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून याला फिरून घेऊया. तर मी अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. मिक्सरमधून फिरवताना यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलं होतं. ही पालकची पेस्ट आता त्याच कढईमध्ये घालूया आणि पाणी घालायचंय. तर मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घातलंय ते घालूया.
एवढ्या पालकसाठी जवळपास मी 1.5 कप पाणी वापरलं आहे. आता मंद गॅसवर याला उकळून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दूध घालूया. तर दूध घातल्याने सूप चवीला खूप छान लागतं. चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा काळी मिरी पूड घालूया आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे. तर मीठ बेतानेच घाला, कारण पालकामध्ये पण थोडासा खारटपणा असतो. छान सगळं एकत्र करून घेतल्यानंतर शेवटी यामध्ये आपण 1 चमचा घरच्या दुधावरची साय घालूया. साय चमच्याने चांगली फेटून घ्यायची आणि मग घालायची. तर साय घातल्याने हे पालकचं सूप पिताना मस्त असं क्रीमी लागतं. याला आता छान उकळी आली आहे. जास्त याला आपल्याला उकळायचं नाही, तर गॅस बंद करूया. गरमागरम असं पालकचं सूप पावसाळी वातावरणात प्यायला एकदम भारी लागतं. बनवायला फारसं साहित्य लागत नाही आणि लागणारं सगळं साहित्य आपल्या घरात नेहमीच उपलब्ध असतं, तर जरूर बनवा. बटर नसेल तर तुम्ही तूप घालू शकता आणि आज आपण हेल्दी ऑप्शन म्हणून गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तर अशी ही हेल्दी पालक सूपची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.